CM न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त वाटेगाव ते पुणे अशी क्रांती ज्योत आणण्यात आलेली आहे. ही जी ज्योत आहे ही सर्वजण या ज्योतचं स्वागत करण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत.
कोण पक्ष देत नाही. अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न, अण्णांना भारतरत्न.
झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अध्यक्ष आहेत आपल्या सोबत आता भगवानराव वैराट साहेब, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, तुम्ही दरवर्षी ही ज्योत वाटेगाव ते पुणे आणताय आणि आज लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती, या निमित्त तुम्ही नेहमीच भारतरत्न मिळावा ही तुमची मागणी असते, यावेळेस तुम्ही काय सांगाल?
गेलीच 14-15 वर्षापासून आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे अण्णाभाऊंच्या साहित्यावर आणि अण्णाभाऊंचं देशावर असलेलं प्रेम या सगळ्याची वजाबाकी करून केंद्र सरकारने अण्णाभाऊंना भारतरत्न द्यावं यासाठी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या वतीने आम्ही अण्णाभाऊंचे मूळ गाव वाटेगाव, तालुका वाळवा, सांगली जिल्ह्यापासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. गेली 5 दिवसामध्ये हे आंदोलन या पुण्याच्या पूर्वसंध्येला, जयंतीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आलेलं आहे. आता अधिक तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही हे आंदोलन तीव्र केलं नाही तर आम्हाला समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून समाजाला जागृती आणून आम्हाला जर या वेळेला अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही तर या सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करणार आहोत.
भारतरत्न देऊन अण्णाभाऊ साठेवरती उपकार केला जाणार नाही. उलट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला तर तो भारताचा सन्मान आहे, भारतरत्नचा सन्मान आहे. कारण अण्णाभाऊ साठेंना वजा करून महाराष्ट्राचा सांस्कृतिक नकाशा, राजकीय नकाशा कधी पूर्ण होणार नाही. आणि भारताचं भारतीयत्व जे अण्णाभाऊंच्या व्यक्तिमत्वामध्ये, साहित्यामध्ये, शाहिरीमध्ये जे प्रतिबिंबित झालेलं आहे त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही.
विश्वात्मक कर्तृत्व सिद्ध केलेले, विश्वात्मक कर्तृत्व गाजवलेले अण्णाभाऊ विश्वरत्नच्या पातळीचे आहेत. त्यांना विश्वरत्न दिला पाहिजे, भारतरत्न तर सहज द्यायला पाहिजे. जे देणार नाही ते करंट सरकार आहे आणि करंटा संज्ञ समाज आहे. समाजाला लाज वाटली पाहिजे, सरकारला लाज वाटली पाहिजे. कारण अण्णाभाऊंना वजा करून तुमची संस्कृती शून्य आहे, तुमचं राजकारण शून्य आहे. इतका निष्ठावंत, इतका अव्वल दर्जाच्या प्रतिभेचा माणूस हा तुम्हाला भारतात सुद्धा दुर्मिळ आहे आणि म्हणून अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालाच पाहिजे या मागणीला माझा संपूर्ण पाठिंबा आहे.
मैं भारत के लिए हिंदी में बोल रहा हूँ इसलिए कि Annabhau Sathe एक विश्व के विचारों से जुड़े हुए थे, विश्व शांति से जुड़े हुए थे और लोगों के क्रांति से जुड़े हुए थे. वो रूस में गए, रूस में उनका सम्मान हुआ, तो भारत में उनका सम्मान क्यों नहीं है? तो भारत में उनका सम्मान होना चाहिए और भारत रत्न मिलना चाहिए. इस साल अगर भारत रत्न नहीं दिया, क्योंकि लोग कभी-कभी क्या कहते हैं कि जो दिवंगत हो गए हैं उनको हम भारत रत्न नहीं देते, लेकिन पिछले साल 3 दिवंगतों को चुनाव के सिलसिले में भारत रत्न दे दिया. बिहार के कर्पूरी ठाकुर जी को दे दिया, चौधरी चरण सिंह जी को दे दिया. ऐसे लोगों को जो आप दे रहे हैं तो कम से कम साहित्य में जिसने बहुत ऊंचाइयों तक प्रगति साहित्य, जनवादी साहित्य, इन सब में जिसने बहुत बड़ा पराक्रम किया है, ऐसे Annabhau Sathe को भारत रत्न देकर आप खुद को सम्मानित करेंगे, ऐसी मेरी कामना है.
खरं तर अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे, परंतु शोकांतिका आहे की लोकशाहीर Annabhau Sathe यांनी साता समुद्रापार या महाराष्ट्राचं, या देशाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पोचवलं. रशियासारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी लोकशाहीर Annabhau Sathe रशियाला गेले 1.5 महिन्याचा प्रवास करून, आणि त्या ठिकाणी रशियावाल्यांनी विचारलं who is the अण्णा, तेव्हा अण्णा म्हणाले की मी देश, ज्या देशामध्ये आज आम्हाला तुम्हाला जगण्याची दिशा देणारं नेतृत्व तयार झालं ते नाव म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान रशियाला गेले त्यावेळेस रशियाच्या दोन्ही बाजूला छत्रपतींचा विजय असो, छत्रपतींचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय ह्या घोषणा ऐकल्या. आणि घोषणा ऐकल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू म्हणले की रशियाच्या माणसाला माझ्या भारत देशातला छत्रपती राजा कसा काय माहीत झाला?
तर त्यांनी सांगितलं की तुमच्या देशातून लोकशाहीर Annabhau Sathe आले आणि त्या छत्रपतींच्या जीवनावर आम्हाला जे सांगितलं ते आम्ही प्रेरित झालो. आणि एवढं मोठं साहित्य त्या ठिकाणी आल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्याची दखल घेतली आणि यशवंतराव चव्हाणांना फोन लावला की महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर Annabhau Sathe कोण आहेत याचा तपास करा आणि मला भेटवा.
आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव महापुरुषांच्या यादीमध्ये पहिलं टाकावं. महापुरुषांच्या यादीमध्ये देखील त्यांचं नाव नाही. हे जातीवाद कशासाठी, कुणासाठी? अण्णाभाऊंनी कधी साहित्य लिहिलं एका जातीसाठी, धर्मासाठी नाही, एका माणसासाठी नाही, तर या महाराष्ट्रासाठी लिहिलं, या देशासाठी लिहिलं. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव महापुरुषांच्या यादीमध्ये यावं आणि त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा, ही तमाम महाराष्ट्राची नव भारतातल्या तमाम मागासवर्गीय आणि बहुजनांची इच्छा आहे. आमचं म्हणणं आहे जर या वर्षभरामध्ये सरकारने अत्यंत दखल घेऊन या भारतरत्न पुरस्कार देण्याकडे पाहावं. एकनाथजी शिंदे साहेबांना मी आव्हान करतो की भारतरत्न पुरस्कार दिला नाही तर तुमच्या गाड्या ही मांगा महाराची पोरं पुणे महाराष्ट्रामध्ये गल्ली बोळात आम्ही फिरू देणार नाही, हा आमचा इशारा असेल. म्हणून आम्ही सांगू इच्छितो, आदरणीय दादांशी मी बोलणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं सरकार आहे, त्यांनी त्वरित या मागणीकडे लक्ष द्यावं, अन्यथा आमचं जर आमचं विचाराचं पोरग जर भरकटलं तर या पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारख्या मंत्र्यांच्या गाड्या आम्ही कधीच फिरू देणार नाही, आमची प्रमुख मागणी आहे.
बापावरती थाप तू शोषिताचा बाप आपल्या लेखणीतून दुर्लक्षित, शोषित, पीडित असलेल्या समाजाचं जगणं आणि त्यांचं दुखणं आपल्या कादंबऱ्यामधून ज्यांनी तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्यापर्यंत पोहोचवलं. आणि हे करत असताना अण्णाभाऊंचं एक एक पुस्तक म्हणजे एक एक कादंबरी म्हणजे एक एक नायक वेगवेगळ्या समाजाचा. आणि अण्णाभाऊ माझ्यासारख्या झोपडीतल्या कार्यकर्त्यांना भावतो. अण्णाभाऊ जातीच्या पलीकडे जाऊन फक्त अण्णाभाऊ मांगाचेच नव्हे तर अण्णाभाऊ कामगार नेते या दृष्टिकोनातून पण दुनियेच्या समोर आले. अण्णाभाऊ संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे नेते म्हणून महाराष्ट्रासमोर आले. अण्णाभाऊंच्या लेखणीत अण्णाभाऊंनी म्हणले की जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात लुटून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेर ते भिनेवरती धाव, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव. खऱ्या अर्थाने आजच्या बरबडत चाललेल्या समाज व्यवस्थेमध्ये अण्णाभाऊंचं निकाल हे आजपर्यंत सुद्धा उपेक्षितच राहिलं. आमच्यासारख्या झोपडीतल्या कार्यकर्त्याला लोकनेते भगवानराव वैराट यांच्या माध्यमातून श्रीपाल सबनीस सर असतील, सोनग्र सर असतील, यांच्या लेखणीतून खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ कळले आणि उगायला लागले.
1.5 दिवसाची शाळा शिकलेले अण्णाभाऊ रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गाणारे भाऊ, हे अण्णाभाऊ आजही महाराष्ट्रामध्ये उपेक्षित ठेवले गेले. आणि झोपडपट्टी सुरक्षा दलाने एक विडा हाती घेतला की जोपर्यंत अण्णाभाऊंना भारतरत्न भेटत नाही, अण्णाभाऊंची झालेली उपेक्षा हा केवळ मातंग समाजच नाही तर तळागाळात असलेला बहुजन समाज कधीही सहन करणार नाही. नको तिथं भारतरत्नाचा लिलाव मांडल्यासारखा कोणी 4 चेंडू मारले तरी त्याला भारतरत्न घेता येतो. कोण कान कोकिळा झाली, दलित मागासवर्गीय असलेल्या बाबासाहेबांचं गाणं एक सुद्धा गाता आलं नाही, अशा गान कोकिळाला सुद्धा भारतरत्न दिला जातो. पण उपेक्षित माणसाचं जीवन खऱ्या अर्थाने आपल्या लेखणीतून मांडणारे लोकशाहीर Annabhau Sathe हे स्वतःच्या महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून उपेक्षित ठेवले जातात. आज 13 वर्षे झाली झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून क्रांती ज्योत दिंडीचं आयोजन करून सलग 13 वर्षे अण्णाभाऊंना जोपर्यंत भारतरत्न भेटत नाही किंवा अण्णाभाऊंना भारतरत्न दिला जात नाही तोपर्यंत ही आणलेली ज्योत ही तेवतच राहणार. ही ज्योत, ही पेटवलेली ज्योत झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्याच्या काळजाला भेटलेली ज्योत आहे. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर अण्णाभाऊंना उपेक्षित ठेवून हा महाराष्ट्र पिछाडीवर गेला. अण्णाभाऊ अजूनही महाराष्ट्रातील राजकर्त्यांना, गेल्याच्या कातड्यांच्या पुढाऱ्यांना अजूनही अण्णाभाऊ कळले.
अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे, जे समाजामध्ये वंचित राहिले असं मला म्हणावं असं वाटतंय. जे का रंजले गांजले त्याची मध्ये जो आपले तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. म्हणून असे हे पुरस्कार दादा इतक्या वर्ष मागे लागले, सगळी जनता मागणी करत आहे, पण हा पुरस्कार का मिळत नाही? तर हा पुरस्कार तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून एक थोडक्यात सांगते की एक लेखणी सुरू करा आणि त्या लेखणीमध्ये जास्तीत जास्त या महाराष्ट्रातले जेवढे लोक असतील तेवढ्यांचा सह्या होऊ द्या आणि हे दिल्ली सरकारला जाऊ दे, तर या साहित्यिकाला असं ठेवू नका. साधे साधे पुरस्कार दिले जातात, पण वंचित खरा जो साहित्यिक आहे त्याला हा पुरस्कार अजून मिळू नये, ही एक मोठी शोकांतिका आहे असं मला म्हणायला वाटते. दादांनी हा कार्यक्रम घेऊन खूप सुंदर काम केलेलं आहे. दादा, तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल संयोजकाच्या वतीने नाही, मी स्वतः धन्यवाद देते. आणि आपण असेच हे कार्यक्रम राबवत जा आणि एका साहित्यिकाला न्याय दादा तुम्हीच देऊ शकाल. तुमच्या मागं ही सर्व जनता, या महाराष्ट्रातली जनता, आम्ही सगळे तुमच्या मागं आहोत.
झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून वैराट साहेबांच्या नेतृत्वात वाटेगाव अण्णाभाऊ साठेंचं जन्मगाव, तिथून ज्योत चालत आमच्या महिला असतील, आमचे तरुण मित्र असतील, ते घेऊन येतात, संघटनेचे कार्यकर्ते ज्योत घेऊन येतात. 13 वर्ष झाली, परंतु 13 वर्षामधले जे जे सरकार आलं ते काय दखल घेत नाही. आम्हाला असं वाटायला लागलंय की Annabhau Sathe हे म्हणून तुम्ही आम्हाला भारतरत्न देणार नाही का? Annabhau Sathe कर असते तर कदाचित 1-2 वर्षातच त्यांनी भारतरत्न दिलं असतं, असा आमचा समज व्हायला लागलेला आहे. आमच्या लोकांनी कवर चालत यायचं, कवर मागत राहायचं. जर सरकारने ह्या वर्षी नाही दिलं तर येत्या इलेक्शनमध्ये आमचे दलित बांधव, आमच्या भगिनीच्या वतीने मी सरकारला सांगते, दादा आम्हाला 1500 रुपये नको, आम्हाला 1500 रुपये नको, आमचं अस्तित्व असलेले आमचे Annabhau Sathe यांना भारतरत्न देऊन गौरव करा. ही आमच्या महिलांच्या वतीने, दलित महिलांच्या वतीने या सरकारला, शिंदे सरकारला, मोदी सरकारला माझी मागणी राहणार आहे. कारण की 1500 रुपये तुम्ही द्याल, 1500 रुपयात एक दिवस आमची चूल पेटेल, पण अण्णाभाऊ साठेंना जर तुम्ही भारतरत्न देऊन गौरव केलं तर आम्ही 365 दिवस आनंदात घालवू, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि अण्णाभाऊ साठेंना हार घालायला त्यांच्याकडे एकच मागणी करते संघटनेच्या वतीने, सर्व झोपडपट्टी सुरक्षा दल महिला राज्याच्या वतीने विनंती करते की या वर्षी तरी आमच्या संघटनेची दखल तुम्ही घ्याल आणि अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्याल, एवढी विनंती करते. सर्वांना जय भीम, जय लहुजी, जय Annabhau Sathe, जय झोपडपट्टी.
जन्मोत्सव हा जणू संबंध देशाचा, या महाराष्ट्राचा एक आगळा वेगळा आणि फारच आवडीचा सण असतो. त्यामुळे या अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यावर विविध कार्यक्रमांचं भव्य आयोजन समितीनं केलेलं असल्या कारणानं आपल्याकडे वेळ थोडासा कमी आहे. मात्र हा वेळ जरी कमी असला तरी ही मागणी मात्र महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल आदरणीय भगवानराव वैराट साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी ही मागणी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं गौरवणं काळाची गरज आहे. कारण हा समाज उपेक्षित आजही आहे आणि त्या समाजातला महापुरुष देखील आजही उपेक्षित आपल्या वरिष्ठ असलेल्या सर्व राजकर्त्यांनी ठेवण्याचं कटकारस्थान या ठिकाणी केलेलं आहे. एकीकडे या समाजाला भ्रमित करून आपल्या समाजातल्या लोकांना सत्तेची दारं काही लोकांना खुली करून आम्ही तुमचं भरपूर काही चांगलं करण्याचा विचार करतोय असा तोंडाला पानं पुसण्याचा तो प्रकार करून खऱ्या अर्थानं केंद्र आणि राज्यस्थानी बसलेली सरकार मात्र निश्चितच अण्णाभाऊ आणि अण्णाभाऊंच्या अनुयायांवर ठळकपणे अन्याय करताना आपल्यासारख्यांना स्पष्ट दिसत आहे. तर निश्चितच मी म्हणेन की गेली 13 वर्षांपासून आदरणीय भगवानराव वैराट साहेबांच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी केवळ मातंगच अग्रेसर नसून तर या संघटनेमध्ये काम करत असलेला जणू अण्णाभाऊंबरोबर अमर शेख, तसंच आदरणीय भगवानराव वैराट साहेबांबरोबर मोहम्मद शेख अशाही पद्धतीचं सूत्र आहे. तर या ठिकाणी या मागणीला धरून मोहम्मद शेख सारखा, शिवाजी भिसे सारखा वयाड जरी झालो असलो तरी देखील अण्णाभाऊंचा लढा हा यशस्वीच करायचा आहे असा विचार उराशी घेऊन वाटेगाव पासून ते पुण्यापर्यंत या पूर्ण आकृती पुतळ्यापर्यंत चालत ही मशाल क्रांती ज्योत दिंडी आणण्याचं हे सामर्थ्य या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि ही सगळी दिंडी चालत असणारा 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार आपल्या डोळ्यानं जाता येताना पाहतायत, ही राजकर्ते देखील पाहतायत, मात्र राजकर्त्यांना लाजच शिल्लक उरलेली. त्याचं कारण असं आहे की राजकर्ते स्वतःची खुर्ची वाचवण्यामध्ये इतकी मदमस्त झालेली आहेत. ही बदमाश अवलादी त्या असलेल्या उपेक्षित समाजासाठीच नव्हे तर या सर्व जातींसाठी प्रामाणिक निशुल्क काम करणाऱ्या महामानवाची जाण करायला तयार नाही. मात्र झोपडपट्टी सुरक्षा दल आदरणीय भगवानराव वैराट साहेबांच्या आदेशास्तव जो आंबेडकरी समाजातला असेल किंवा इतर सर्व समाजातला वर्ग अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न द्या हे प्रेमात जरी सांगत असेल आणि हे जर तुम्हाला कळणार नसेल तर येणाऱ्या आगामी काळामध्ये या ठिकाणी अण्णाभाऊला हार घालण्यासाठी जर कुणी तो राजकर्ता आला तर त्याच्या थोबाडाला काळ फासण्यासाठी आणि त्याच्या अंगावर बांगडी फेकण्यासाठी माझी माय बहीण आता तयार झालेली आहे. हे देखील तितकंच तत्व आहे. आम्हाला फरक पडणार नाही, कारण आम्ही ज्या झोपडीत राहतो त्या झोपडीमध्ये आम्हाला वनवासच आहे. तर त्या झोपडीत जर 4 दिवस आम्ही जेलात राहिलो तरी देखील फरक पडणार नाही, कारण अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला नाही तर येणाऱ्या काळात या महाराष्ट्रामध्ये विद्रोही पॅन्थर आंदोलन मातंग समाज आणि सकल सर्व समाजाच्या वतीनं निश्चितपणानं घेतले जातील, याची देखील या राजकर्त्यांनी दखल घेणं काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊवर अन्याय हा आजपासून नाही तर त्यांच्या जिवंत हयातीत असल्या काळापासून आहे. हा अन्याय हाणून पाडण्यासाठी अविरतपणे महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल लढा देत आहे. आदरणीय भगवानराव वैराट साहेबांनी मोहम्मद शेख सारख्या, शिवाजी भिसे सारख्या, आणखी जाधव सारख्या महिला आणि इतर बहुसंख्य सर्व पदाधिकाऱ्यांना या ऐतिहासिक लढ्याचं शिलेदार होण्याचं स्वप्न साकार करण्याचा लढा हातात दिलेला आहे. निश्चितच मोहम्मद भाई, भविष्यामध्ये ज्या वेळेला अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळेल तर तुमच्या लोकांची आदरणीय वैराट साहेबांबरोबर नावाची दखल हे राज्य देखील घेईल आणि मातंग समाज देखील घेईल. एवढंच या ठिकाणी बोलतो.
आणि वैराट साहेबांचा हा लढा आणखीनच विद्रोही दिशेनं जर वाढू द्यायचा नसेल आणि राजकर्त्यांची थोबाडं आणि चालत्या गाड्या जर अडवायच्या नसतील, त्यांच्या गाड्या सुरळीत आणि राजकारण सुरळीत महाराष्ट्राचं चालवायचं असेल तर त्यांनी आमच्यासारख्या बाबासाहेबांचा विचार डोक्यात आणि अण्णाभाऊंना हृदयात घेऊन फिरणाऱ्या माणसांच्या नादाला लागू नये. जर लवकर लाज बाळगा, शरम बाळगा आणि ह्या उपेक्षित आणि सर्व समाजाच्या हितासाठी लढलेला आणि ही मुंबई महाराष्ट्राला बहाल केलेला, मराठी पण या महाराष्ट्राला दिलेला, बेळगाव, निपाणी, कारवार, गोवा हे एक भाषिक राज्य व्हावं म्हणून संयुक्त लढा उभारणारा माझा लोकशाहीर Annabhau Sathe हा वंचित आहे न्यायापासून. त्यांना तात्काळ न्याय द्या आणि त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात यावी अशी मी माझ्या संघटनेच्या वतीनं विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी.
सातत्यानं आपण गेले अनेक वर्ष आपण हा लढा लढलेला आहोत. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा असं प्रत्येकाने हा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. मी देखील त्याचा त्याच गोष्टीने बोलणार आहोत, परंतु प्रश्न असा आहे, अनेक वर्ष हा लढा आपण करत असताना आपल्याला अण्णाभाऊ साठेंचा इतिहास माहिती आहे, आपण त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या वाचलेल्या आहेत. कारण कादंबऱ्या वाचत असताना त्याच्यामध्ये
जलसाताईंचं आगमन झालं व्यासपीठावर.
ताई जलसाताई वैराट यांचं या ठिकाणी आगमन झालेलं, आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. स्थितीमध्ये अनेक आपण अण्णाभाऊ साठेंची पुस्तकं वाचली, अनेक आपण प्रेरणा घेतला, फकीरा असेल, अनेक असतील, परंतु अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या लेखणीमध्ये कुठल्या जातीचा, प्रत्येक जातीचा माणूस निर्माण केला आणि त्याला खलनायक करून, त्याला हिरो करून अशा प्रकारच्या कथा कादंबऱ्या लिहिल्या आणि त्याचप्रमाणे समाज देखील वागला. समाजाने त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची ती भूमिका तुमच्या डोळ्यासमोर आहे. आज देखील 14वे वर्ष लागले आपल्याला अण्णाभाऊ साठे त्यांना आपण द्यावं असं म्हणतोय, पण दिलं जात नाही. त्यासाठी आपण वाय करायची, पुण्यामध्ये काय वाय करायची, जर इंदू मिल ठिकाणी जागा मिळते तसं अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या पाठीमागे देखील असणारी मोकळी जागा अण्णाभाऊ सृष्टी निर्माण करण्यासाठी मिळावी ही मागणी वैराट साहेबांनी करावी अशी मला या ठिकाणी आग्रहाची विनंती करायची. हा वाय आपण यासाठी करतोय की मोकळी जागा आपल्याला जर अण्णाभाऊ सृष्टीसाठी जर मिळाली तर त्यावेळेला लक्षात येईल की यांना अण्णाभाऊ साठेंना आपण भारतरत्न पुरस्कार सन्मान दिलाच पाहिजे, याची बातमी देखील या ठिकाणी घेतली. मी वारंवार सांगतो की पुणे हे माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, महान माहेरघर आहे, महान पुणे आहे. आणि या महान पुण्यामध्ये जर ही सुरुवात झाली मोकळ्या जागामध्ये तुम्ही बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, मी मुद्दाम दोन शब्द या ठिकाणी मागे व्हायचं तुमच्या व्यासपीठावर समोर आलेलं आहे. इथून उठल्यानंतर जायचं, प्रत्येकाने बघायचं, अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या पाठीमागे मोकळी जागा आहे, ती महानगरपालिकेची आहे, ती महानगरपालिकेची जागा आम्हाला का देत नाही, तिथं आम्ही सृष्टी ठेवू, हे रोड सगळं बंद होईल, हे रोडचं आम्हाला काही घेणं देणं नाही, आमचा अण्णाभाऊचं व्यासपीठ वेगळं राहील, अण्णाभाऊचा कार्यक्रम आम्हाला वेगळे करता येतील, अशा प्रकारची भूमिका तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि याच्या पुढं प्रत्येकाने अण्णाभाऊच्या साठी घराघरात आंदोलन सुरू केलं पाहिजे आणि मी सुद्धा घराघरात आंदोलन सुरू करण्यासाठी आग्रही राहणार आहे. एवढंच या ठिकाणी.